आपले स्वागत बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ राज्यात ठिकठिकाणी ऐरुली परिसरात ठाकरे गटाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक एम के मडवी यांनी आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन तोंडाला काळी फीत बांधून आंदोलन केले बदलापूर घटनेच्या आणि बालकांवरील अत्याचाराच्या निषेध करण्यासाठी महिला आक्रमक झाल्या होत्या लोकांना सरकारने काय केलं त्या लोकांना एवढं आंदोलन करून सुद्धा त्यांच्यावर लाठीमार केला कशासाठी हे आले होते आपल्या मुलीला न्याय मिळण्यासाठी जर पब्लिक आलं होतं तर सरकार पण त्यांच्याच याचं सांगते सरकार आमचं सा काहीच गोष्टी ऐकत नाही आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना काँग्रेस पार्टी त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब सगळ्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या दिवशी बदलापूरमध्ये आंदोलन झालं आणि बारा बारा तास त्या था ठिकाणी गुन्हा दाखल करायला वेळ लावला आणि ज्या दिवशी आंदोलन झालं त्याच दिवशी जी स्कूल आहे ती स्कूल वेस्टला आहे आणि ईस्टला आणखी एक त्या ठिकाणी आंदोलनाच्या एक दिवस अगोदर चार वाजता मांजारली गाव आहे बदलापूरमध्ये त्या मांजारली गावामध्ये बावीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचे हातपाय तोडून तिला मारून टाकलेली आहे ती केस पण त्या ठिकाणी दडपून ठेवलेली आहे ईस्ट पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर तिथं गुन्हा दाखल झालेला आहे त्या मुलीवर बलात्कार झाल्याचा रिपोर्ट आलेला आहे असं असतानासुद्धा राज्याच्या मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव त्या बदलापूरला भेट दिली नाही याच्यावरनं आपण समजून जायचं की यांना राज्याशी काही पडलेलं नाही आहे म्हणून मी या ठिकाणी ह्या घटनेचा तर निषेध करतोच करतोच आणि त्याचबरोबर सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा मी निषेध करतो देशभर आणि राज्यभर ह्या ज्या काही घटना होत आहेत बदलापूर झालं नवी मुंबई झालं नवी मुंबई अक्षता मात्रे असतील बदलापूरला आता ह्या दोन चिमुकल्यांवर झालेल्या घटना असतील या घटनांचा फक्त शब्दांनी तीव्र निषेध करण्याजोगत्या या घटना नाही आहेत आणि महत्त्वाची गोष्ट की त्या दिवशी ज्यावेळेस बदलापूरमध्ये आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांवरती फक्त तासाभरामध्ये सहा गुन्हे नोंदवले गेले सहा गुन्हे बावीस जणांवरती सहा गुन्हे नोंदवले गेले आणि त्यामध्ये असे लोक होते की जे फक्त कामाला चालले होते अशा लोकांवरती गुन्हे नोंदवण्यात आले आणि त्याच ठिकाणी एक मिंदे गटाचा त्या ठिकाणचा माजी नगराध्यक्ष हा एका पत्रकार महिलेला बोलतो की तू अशी बोलतेस असे प्रश्न विचारतेस की जसा तुझ्यावरती रेप झाला आहे त्यावेळेस त्या व्यक्तीवरती त्या अजूनपर्यंत देखील साधा एक एन सी देखील त्याच्यावरती दाखल झालेली नाही आहे हे गृह खातं या उपमुख्यमंत्र्याकडे यांनी पूर्णपणे जे आहे ते पूर्ण गुंडाळून ठेवलेलं आहे त्यांच्या आदेशानुसार सामान्य जनतेवरती त्या दिवशी लाठीचार्ज झाला या सर्व गोष्टींचा आणि ह्या ज्या शाळा शाळा आपल्या सुरक्षित नाही आहेत आपल्या घरामध्ये आपल्या मुलेबाळी आजच्या डेटला स्वतःला घरामध्ये सुद्धा त्यांना सुरक्षित वाटत नाही आहे कोल्हापूरमध्ये एका नराधमानी स्वतःच्या नातेवाईकांनी दहा वर्षाच्या पोरीवरती अत्याचार करून तिला मारून टाकले परवाची घटना या घटनेवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तुम्ही बोलतायत सर्व कारवाया होतील तुम्ही दोन दिवसामध्ये दोन तासामध्ये जर आंदोलनकर्त्यांवरती गुन्हे नोंदवू शकता आणि ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही करू शकता तर तुम्ही फक्त ह्या गोष्टी कशामुळे मागे टाकता हा एक पहिला प्रश्न काय तर ती शाळा ही बी जे पीच्या बदलापूरची जी शाळा आहे ही बी जे पीच्या एका नेत्याची आहे त्या त्यांच्या कार्यकर्त्याची आहे त्याच्यामुळे तुम्ही हा गुन्हा मागे घालताय बारा तास तुम्ही नोंद घेतली नाही तीच पूर्वेची घटना असेल पश्चिमेची घटना असेल त्याच्या आधी झालेली हातपाय तोडून टाकलं आहे मुलीला ह्या गोष्टींकडे जर सरकारचं लक्ष नाही आहे तर सरकार करत आहे तरी काय तुम्ही काय करताय महिलांना पंधराशे रुपये देताय चांगली गोष्ट आहे खूप चांगलं आहे परंतु त्या महिलेच्या सुरक्षेचं काय आज एक चिमुरडी कोणाच्या जीवावरती शाळेमध्ये जाते आज लहान मुलं मुली कोणाच्या शाळेमध्ये शाळेमध्ये जाताना तुम्ही जर त्या ठिकाणच्या व्यवस्थापनेवर लक्ष नाही तुम्ही सर्व शाळा प्रायव्हेटायझेशन करत चाललेल्या आहात आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टी पण वाढत चालल्या आहेत तुम्ही ज्यावेळेस माणसं अपॉइंट करता प्रत्येक ठिकाणी त्यावेळेस त्याच्यावरती विशेष लक्ष देऊन अपॉइंट करावे अशी या सरकारला विनंती आणि या घटना बाह्य मिंदे सरकारचा या ठिकाणी मी युवा सेना आणि महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे जाहीर निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र मुलीचा जो अत्याचार झालेला आहे त्याच्यासाठी आम्ही सर्व पक्षीय महाविकास आघाडी करून निषेध करतोय ते गृह बा, लाडकी बहीण योजना केलेली आहे त्याच्यापेक्षा लाडकी बहिणीला संरक्षण दिलं तर खूप बरं होईल पंधराशे रुपयेमध्ये काही होत नाही आम्ही सरकारला विनंती करतो की सगळ्या महिला मिळून आम्ही दोन हजार रुपये सरकारला देतो महिलांना आम्हाला सु महिलांना सुरक्षा करा घटना घडली त्याच्या दोन निरागास मुलींवर लैंगिक अत्याचार झालं आणि ज्या नराधामला पकडलं गेला आहे त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे जे सरकार आहे ते खरोखर कर गुन्हा नोंदवायला पण ते उशिरा केलं आणि आता पण न्याय देण्यासाठी आज आपण सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते आज महाराष्ट्र बंद करणार होते पण हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते ऑर्डर घेतलं म्हणून आज आम्ही कालाफीत लावून हे जे सरकार आहे त्यांचा निषेध करतो आहे आणि जे घटना घडली बदलापूरमध्ये आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि असा घटना कुठेतरी पुढे नाही घडायला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पण आपण पाहिलं तर लवकर निर्णय लागत नाही वेगळा निर्णय करून हे जे असा प्रकारची घटना घडतात जे मुलींवर महिलांवर अत्याचार करतात त्यांना लवकरात लवकर काहीतरी योग्य म्हणजे चांगला शिक्षा द्यायला पाहिजे की पुढे असा घटना आपल्या देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही घडायला नाही पाहिजे अशी मी सांगू इच्छिते आणि आज आपण सर्व जे आपले सर्व महाविकास आघाडीचे सर्व जे पदाधिकारी आहेत सर्व आम्ही सर्व या घटनेचा निषेध करतो महाविकास आघाडीच्या वतीने ह्या सरकारचा असो किंवा गृहमंत्र्यांचा असो मी निषेध करतो सगळ्या गोष्टी खूप खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात पण त्यांच्या पक्षाच्या वतीने त्यांनी जे काही केलेलं असतं त्यांच्या कार्यकर्त्याने केलेलं असतं त्या बाबतीत मात्र चुकूनही कधी बोलत नाहीत ते दाबण्याचा प्रयत्न करतात आज बदलापूरची घटना असो नवी मुंबईमधली घटना असो मुंबईमधली घटना असो पुऱ्या महाराष्ट्रामध्ये इतक्या गोष्टी घडत आहेत आणि त्या गोष्टींच्याकडे हे दुर्लक्ष करतात मी मध्यंतरी एक क्लिप पाहिली तू लक्षात असेल नसेल मला काही कल्पना नाही आहे पण ज्या वेळेला यांची सभा चालू होती त्यावेळेला ते निषेध करतात बाजूला होतात जाऊ दे आपलं काम झालंय अशा पद्धतीने बोलतात त्यावेळेला गृहमंत्री त्यांना सांगतात अहो कॅमेरा चालू आहे असं काही बोलू नका जरा सांभाळून बोला काय चाललंय म्हणजे निव्वळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे दुसरं काही नाही आहे ते फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत दुसरं काही नाही आपल्या माय भगिनीना आपल्या लहान मुलाबाळांना त्याचा काय लाभ होतोय त्यांच्याकडे कोण लक्ष देत आहे त्यांची कोण सुरक्षा करत आहे ह्या सुरक्षेमध्ये गाडीचाही तिळमात्रही यांना काही पडलेलं नाही आहे हे फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत आज शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो ह्या सगळ्यांच्या गुन्ह्यामध्ये जर एखादी काही गोष्ट घडली असली तर ती मात्र जगापुढे आणतात पण ह्यांचे जे गुन्हे आहेत हे किती गुन्हे मग काढायचे आम्ही किती गोष्टी काढायचे आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या एका कार्यकर्त्याने देखील सांगितलं की अरे तुम्ही एक गोष्ट आमची काही चुकून झाली असेल तर ती तुम्ही काढताय पण त्याच्याबरोबर शंभर गुन्हे करणारे लोक तुमच्यामध्ये आहेत किती गुन्हे करणाऱ्या लोकांना तुम्ही जवळ केलं आहे ह्या सगळ्या गोष्टी जर काढायला गेलं तर खूप आहेत मला वाटतं जे काय राज्यात घटना घडलेल्या आहेत मु बदलापूर असू द्या मुंबई असू द्या नवी मुंबई असू द्या नवी मुंबईमधल्या अक्षदा मात्रेंच्या घटना असू द्या मी त्याचा सर्वप्रथम महाविकास आघाडीतर्फे आणि युवासेनातर्फे त्याचा निषेध करतो जे योजना आपल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या आहेत लाडकी बहीण योजना मी त्यांना सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनापेक्षा लाडकी बहिणींचे जे मुलं आहेत त्यांना पहिला तुम्ही सुरक्षित करा आणि जसं शैलेश वासनकरांनी सांगितलं की अक्षता मात्रेंचं पण त्यांनी जसं भूमिपुत्रांनी जसं आंदोलन घेणार होते अठ्ठावीस तारखेला त्याच ता दिवशी लगेच मुख्यमंत्री साहेबांनी ट्विट केलं आणि फेसबुकवर टाक टाकलं की मी ती केस फास्ट ट्रॅकवर टाकलेली आहे तर तुम्ही फास्ट ट्रॅकवर टाक टाकलेली ती केस आहे मला वाटते त्याला आज एक महिना होऊन गेलेला आहे तर त्याच्यासाठी तू त्या त्याच्यावरती तुम्ही काय तुम्ही त्या केसचं तुम्ही काय केलं असं तू ते पण तुम्ही ट्विट करून किंवा फेसबुकवरनं तुम्ही सांगा असे आम्ही सांगू इच्छितो आणि जे काय घटना घडलेल्या आहेत त्याच्या आम्ही महाविकासतर्फे आणि युवासेनेतर्फे त्याचा निषेध करतो युवासेनातर्फे आणि जे महाविकास आघाडीचे जेवढे युथचे जे पदाधिकारी आहेत युवासेनेचे पदाधिकारी जे आम्ही पदा पदा दोन दिवसामध्ये आपल्या एन एम एम सीच्या कमिशनर साहेबांना भेटायला जाणार त्यांना लेटर देणार आहोत की जे आपले पालिकेचे स्कूल्स आहेत आणि जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत तिथे वॉशरूमच्या इकडे आणि पूर्ण कॉरिडोरमध्ये कॅमेरा लावा असं मी त्यांना त्यांना सांगणार आहे आणि जेवढे जे मुलं असतील आणि जे मुली असतील त्यांना पुरुष कर्मचारी आणि महिला कर्मचारी असं क कर्मचारी त्यांना साफसफाईसाठी वॉशरूम साफसफाईसाठी ठेवा असं मी कमिशनर जाऊन आम्ही निवेदन देणार आहोत असं मी सांगू इच्छितो करणे देशाचं वाटोळं करायचं ठरवलेलं था था आहे तिजोरीवर डल्ला मारत आहेत ज्या गोष्टी करायच्या त्या सोड करायच्या सोडून हे फक्त पैसे वाटपचा कार्यक्रम करत आहेत आणि यांना फक्त खुर्चीचं प्रेम आहे बाकी कसलंही प्रेम नाही आहे त्यामुळं जनता त्रासलेली आहे जनता कंटाळलेली आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा जनता निषेध करते बल्लापूर नवी मुंबई अकोला कोल्हापूर या ठिकाणी जे महिलांच्यावरती लैंगिक अत्याचार मुलींच्यावरती लैंगिक अत्याचार या महायुतीच्या सरकारच्या काळात घडत आहेत आणि त्याच्यावरती सरकारचं अजिबात निर्बंध नाही है। फक्त यांच्या लाडकी योजना खरोखर महिलांना मी आवाहन करतो या माध्यमातर्फे कुणीही लाडक्या योजनेचा फायदा घेऊ नका हे सरकार फक्त लाडका लाडकी मतदार ह्या उद्देशाने त्यांना भाज्यांचं वगैरे भाजीचं काही ना पडलेलं नाही हे सर शाळेतील अल्पवयीन मुलींवरील अत्याचार त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आपण आजचा हा बंद पुकारलेला आहे खरं तर सरकारने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की महाविकास आघाडीतर्फे हा बंद नव्हताच मुळात हा बंद होता तो सर्वसामान्य नागरिकांनाही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा हे बंद आजचा पुकारला होता परंतु सरकारने असे काही गोष्टी घडून आणल्या की तातडीने ताबडतोब कोर्टात जाऊन त्याच्यावर लगेच आक्षेप घेऊन त्याला बंदला या ठिकाणी तुम्ही बंद निषेधार्थ ठरवला आणि त्याच्यावर कारवाई करू असं सांगितलं ठीक आहे तुम्ही अशा काही गोष्टी ताबडतोब करता परंतु ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी मात्र लवकरात लवकर त्याचा निर्णय होत नाही त्याला त्या त्या गोष्टीसाठी तारीख पे तारीख दिली जाते आणि मी या गोष्टीचा या ठिकाणी असा निषेध करतो की आपण